yawal तालुक्यातील राजकारणात मोठा भूकंप. माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी आपल्या पत्नी छायाताई पाटील यांच्यासह आज Shivsena उद्धव Balasaheb Thakre पक्षात प्रवेश केला आहे. येत्या नगरपालिका निवडणुकीत दोघेही मशाल या चिन्हावर लढणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून अतुल पाटील हे शहरातील मतदारांच्या भेटी घेत जनसंपर्क मोहिमेत व्यस्त होते. मात्र ते नेमके कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे स्पष्ट झाले नव्हते. अखेर त्यांनी आज सर्व संभ्रम दूर करत Shivsena उद्धव Balasaheb Thakre गटात अधिकृत प्रवेश केला आहे. यावर्षी yawal नगरपालिकेतील आरक्षण महिला राखीव निघाले आहे. त्यामुळे अतुल पाटील यांच्या पत्नी छायाताई पाटील या नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत उतरण्याची शक्यता अधिक बळकट झाली आहे. तर स्वतः अतुल पाटील हे वार्ड क्रमांक 11 मधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवणार आहेत. आज झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत नगराध्यक्षपदाचा उमेदवार Shivsena उद्धव Balasaheb Thakre पक्षाचा राहणार असल्याचे ठरवण्यात आले आहे. तसेच नगरसेवकांच्या जागांमध्ये घटक पक्षांना स्थान देण्यात येणार असल्याचेही जाहीर करण्यात आले. अतुल पाटील यांच्या या निर्णयामुळे यावलमधील राजकारणात नवे समीकरण निर्माण झाले आहे. आगामी निवडणुकीत मशाल विरुद्ध धनुष्यबाण अशी चुरस रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. पुढे काय घडतं यावर सर्वांचं लक्ष लागलं आहे. स्थानिक बातम्यांमधलं सत्य एकता न्यूजवर पहा सगळ्यात आधी. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. रहा अपडेट.
महाविकास आघाडीचा.